नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो एक नवीन जाहिरात आणि आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि हे मैदान श्री भोजलिंग देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यत, पिंपळवाडी अग्रण धुळगाव पट्टा, वार शनिवार दिनांक सात बारा दोन हजार चोवीस आणि ठिकाण आहे अग्रण धुळगाव पट्टा.
आली आली. कुठं आहेस रे? एरियात आहेस? होय
आणि पहिला गट आहे आदत गट आणि प्रथम क्रमांक आहे वीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे पंधरा हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे दहा हजार रुपये. हा पहिला गट आहे. आणि आता दुसरा गट दुसरा चौथा, प्रथम क्रमांक आहे पंचवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे वीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे पंधरा हजार रुपये. हा आहे दुसरा चौथा गट. आणि आत्ता पाहणार आहे तिसरा गट, जनरल ब गट. प्रथम क्रमांक आहे इलेक्ट्रिक स्कूटी, द्वितीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक स्कूटी आणि तृतीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक स्कूटी. हे जनरल ब गटाची बक्षिसे आहेत. शेवटचा गट, एक जनरलचा बैल आणि एक ब गटाचा बैल. जनरल गटाचं बक्षीस आहे पहिलं प्रथम क्रमांक स्प्लेंडर गाडी आणि द्वितीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक गाडी आणि तृतीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक स्कूटी.
गुलब्या आहे का गुलब्या? कुठे गेले? नाईट ड्युटी आहे काय?
आणि आता पाहणार आहेत नियम व अटी. ब गटाचा बैल आणि जनरलचा बैल गटामध्ये कोणत्याही मैदानाला पळलेला असलेला तर जनरल गटामध्ये चालणार नाही.
ते बी आहे सोड. कोण कोण आहे रूमवर बघू. गुलब्या आणि
आणि दुसरा नियम, गाड्या नोंद या सहा बारा दोन हजार चोवीस तारखेपर्यंत करून घेतल्या जाईल.
तुझी ड्युटी किती वाजता आहे?
आणि तिसरा नियम, पट्ट्यावर गाडी नोंद केली जाणार नाही.
फर्स्ट किती ते किती असते?
चौथा नियम, मालक व ड्रायव्हर आधार कार्ड, बैलाचे दोन फोटो, लंपी सर्टिफिकेट घेऊन येणे.
आठ ते चार. आता उद्या मग फर्स्टच आहे काय?
संपर्क आहे वेळ दुपारी दोन वाजता.
उद्या नाईट आहे होय. आठवड्यात किती नाईट असते आणि किती डे असते?
या मैदानचे तुम्हाला ड्रोनचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन चालू करा.